विविध पक्ष आणि सामाजिक संघटनेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन, रक्तदानासह विविध उपक्रमाचं आयोजन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शुक्रवार दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 8 वाजेपासूनच विविध पक्ष, सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी गर्दी सुरू केली होती. दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ रक्तदानासह विविध उपक्रम राबविण्यात आले. दरम्यान माजी आमदार कैलास गोरंट्याल, राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अरविंदराव चव्हाण, पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीचे संदीप खरात, शेख महमूद, पोलीस निरीक्षक S. J. Mane, PSI Nangare, N. R. Jawade, प्राचार्य डॉक्टर A. W. Nemade, प्राध्यापक उन्मेष हिवराळे, फकीरा वाघ, रिंकल तायड, भगवान तायड, सरपंच संतोष ढेंगळे, महेंद्र बनकर, दशरथ वाकोडे, विनोद वाघ, शकुंतला कदम, छायाताई हिवाळे, दुर्गाताई चव्हाण, सत्यशीला राऊत, शशिकला पानपाटील, यशोधरा बाळराज, संगीता बनसोड यांच्यासह विविध पक्ष, सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. यावेळी रक्तदान शिबिर आणि मानवंदनाही देण्यात आली.